सकाळच्या घाईमध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता आयर्न आणि कॅल्शियमने भरपूर असा झटपट होणारा नाचणीच्या पिठाचा नाश्ता, वरतून मस्त कुरकुरीत आणि खमंग आणि आतमध्ये मस्त मऊ जाळीदार. तर त्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकून सरसरीत असं मिश्रण करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे पीठ मुरू द्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर बघा आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मुरलं आहे. आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे दहा मिनिटे पीठ ठेवायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या घालायच्या. इथे मी एक बारीक कापलेला कांदा, एक बारीक कापलेला टोमॅटो, अर्धी वाटी बारीक कापलेली काकडी, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा पांढरे तीळ, बारीक कापलेली दोन हिरवी मिरची, एक चमचा धनेपूड, एक चमचा पावभाजी मसाला, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. आपला नाश्ता छान टेस्टी होण्यासाठी याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी, बारीक कापलेली आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने टाकून हा तडका पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर या पिठाचे आपण आप्पे करणार आहोत. त्यासाठी आप्पे पात्र गरम करून घ्यायचं. त्याच्या प्रत्येक खाचामध्ये थोडं थोडं तेल आणि पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तयार केलेलं मिश्रण आप्याच्या प्रत्येक खाचामध्ये टाकून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिटे हे आप्पे शेकून घ्यायचे. तीन ते चार मिनिटांनंतर बघा आप्पे छान फुगले आहेत. आपण हे आप्पे करण्यासाठी सोडा, इनो, दही काहीही वापरलं नाही तरी बघू शकता आप्पे छान फुगले आहेत. आता झाकण न ठेवता पुन्हा दोन मिनिटे शेकून घ्यायचे. तर पुन्हा दोन मिनिटे आप्पे मी खालच्या बाजूने शेकून घेतले आणि मस्त खमंग कुरकुरीत आतमध्ये मऊ जाळीदार असे नाचणीच्या पिठाचे आयर्न आणि कॅल्शियमने भरपूर असे आप्पे तयार आहेत. तर तुम्हाला आजची नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका.